डॉक्टर रोहित बोरकर संस्थापक अध्यक्ष सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन हायले आरोग्य हेल्पलाईन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन गेली दहा वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये सततने आम्ही काम करत आहोत या पार्श्वभूमीवर मोफत आरोग्य सेवा असेल मोफत वैद्यकीय शिबिर असेल मोफत अपंगांना मदत असेल किंवा मोफत अँब्युलन्स असेल या अनुषंगाने आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आम्ही या गोष्टीमध्ये करत आलेला आहोत त्याचप्रमाणे सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनची स्थापना करून अल्पदरात आरोग्य सेवा कशी मिळेल ह्या अनुषंगाने गोरगरीब आदी उपस्थित होते लोकांसाठी दहा रुपये एक रुपये आणि वीस रुपये ह्या दवाखान्यांची आम्ही निर्मिती केलेली आहेत ही सेवा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर भविष्यामध्ये करणार आहोत त्याच अनुषंगाने की या क्षेत्रामध्ये जे आम्हाला वाटेमध्ये डॉक्टर्स आरोग्यसेवक किंवा इतर जे काही आरोग्य सहकारी मिळत गेले आहेत किंवा ते आमच्या वाट्याला येत गेले आहेत त्यांना जा जोडून आम्ही ही सदर कार्य भविष्यामध्ये करत आहोत आणि ह्याच अनुषंगाने भविष्यामध्ये ह्या लोकांच्या पाठीवर सुद्धा एक कौतुकाची स्थाप असावी ह्या ह्याकरिता आम्ही महाआरोग्य सन्मान सोहळ्याचं आयोजन मागच्या दोन हजार तेवीसपासून करत आहोत आणि हे दुसरे वर्ष आहे तर ह्या कार्यक्रमाला विविध पुरस्काराची निवड आम्ही त्यामध्ये करत आहोत जीवनगौरव पुरस्कार मुख्याने आपण ज्यांनी बरेच आपले आयुष्यातील वर्ष आरोग्यसेवेमध्ये दिलेले आहेत त्यांच्याकरिता आपण जीवनगौरव पुरस्काराचे दोन व्यक्तीची निवड करत आहोत ज्यामध्ये यावर्षी आपण डॉक्टर सॉरी श्री शांतीलाल मोथ्था आणि वालचंद संचिती या दोन महान अशा व्यक्तीची आपण त्यामध्ये निवड केलेली आहे त्याचप्रमाणे डॉक्टरांसाठी हेल्थ आयकॉन सुश्रुता अवॉर्ड आरोग्यदूतांसाठी हेल्थ आयकॉन आरोग्यदूत अवॉर्ड आणि एक्सलेन्स अवॉर्ड ह्या विविध कॅटेगरीचं आपण ह्यामध्ये स विवरण केलेलं आहे तर येत्या सोळा जून रविवारी दुपारी तीन वाजता सदर महाआरोग्य सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब माजी अर्थमंत्री तसा विद्यमान खासदार भागवत कराड साहेब तसेच महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे साहेब तसेच पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे असे विविध मान्यवर राजकीय सामाजिक व्यक्ती या ठिकाणी सदर पुरस्कारांच्या पाठीवा कौतुकाची स्थाप व त्यांच्या हस्ते हे पुस्तकाचे विवरण होत आहे मी सर्व नागरिकांना तसेच डॉक्टर आरोग्य आणि आरोग्यसेवक या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी सहपरिवार यावे अशी अपेक्षा करतो